राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग पहिला. विविध संप्रदायातील 100 संतांची संक्षिप्त चरित्रे. श्रीयुत दीपक चंद्रशेखर केळकर, सांगली यांनी लिहिलेल्या या ग्रंथाचं वाचन आपण ऐकत आहात. यामध्ये आज ऐकूया प्रसन्न गोखले यांनी लिहिलेल्या शब्दसुमने या लेखाचं वाचन. आमचं श्रीराम निकेतन हेच मुळी अद्वैतपीठ आहे असं फक्त आम्ही म्हणत नाही, तर इथं जे संत, महंत, सत्पुरुष, अध्वर्यू येतात त्यांचा पंथ, संप्रदाय, जात, धर्म कोणताही असो, त्यांना इथं त्या पलीकडील अत्युच्च अनुभूती, अद्वैत अनुभूती येते. ही सत्य वस्तुस्थिती आहे. याचं मुख्य कारण म्हणजे अद्वैत सिद्धी, अद्वैत प्राप्ती, अद्वैत अनुभूती आणि अद्वैत प्राप्तीचंच साधन अशीच इथली निखळ परंपरा आहे. आमचे साक्षात्कारी सद्गुरू संतश्रेष्ठ परमपूज्य श्री दासराम महाराज यांनी 1985 साली परमपूज्य भगवान श्री निंबर्गीकर महाराज यांची निर्याण शताब्दी साजरी केली. त्यावेळी या पर्वकाळाच्या निमित्तानं 100च्या वर संप्रदायातील 1000 संतांची नावं संकलित करून संत सहस्त्रनामावलीचं पठण केलं होतं. आता आदरणीय श्री दीपक नाना यांनी 100 संतचरित्र लिहिली आहेत. यामध्ये अनेकविध संप्रदायातील आणि धर्मातील संतांचा समावेश आहे. यावरून परंपरेतील आध्यात्मिक कार्याचा धागा कसा पुढे प्रकट होत राहतो हे स्पष्ट होतं. श्रीराम निकेतन इथल्या नित्य कीर्तनात वर्षभरात येणाऱ्या अनेक संत महात्म्यांच्या पुण्यतिथीच्या दिवशी त्यांचं पुण्यस्मरण केलं जातं. मग पुण्यस्मरणाबरोबरच त्या त्या संतांचं संक्षिप्त चरित्र सर्वांना ऐकायला मिळालं तर खूप छान होईल या विचारानं श्री दीपक नानांनी चिमड संप्रदायातील अनेक संतांबरोबरच इतर संप्रदायातील अनेक संतांची नावं काढली आणि चरित्र लिहायचा ध्यासच घेतला. त्यामुळंच गेल्या वर्ष 2 वर्षांच्या कालावधीत या संकल्पास साकार रूप प्राप्त झालं. तोच हा ग्रंथ आम्ही वैकुंठीचे वासी. वैकुंठवासी म्हणजे वयकुंठित होणं. हे वैकुंठ प्राप्त करून घेतलेले संत, वैकुंठनाथ परमात्मा त्यांच्या ठिकाणी वास करून असलेले संत.
श्री रंगनाथ स्वामी म्हणतात, आम्ही हरिहरांच्या दासी, अखंड झालो वैकुंठवासी. आम्हा येणे जाणे नाही, आम्हा येथेची वैकुंठ पाही. पदोपदी ग्रासोग्रासी, नाम घेऊ श्वासोच्छ्वासी. देवदासाचे दास्य करी, निजानंदे रंगभरी. संत हे व्यावहारिक जीवन जगताना देखील अलिप्तपणे संसार करतात. तो व्यवहार किंवा संसार त्यांच्या आड कधीच येत नाही. ते अखंड आत्मानुसंधानात, स्वरूपसंधानात, परमात्मानुसंधान साधत असतात. सदा स्वरूपानुसंधान हेच साधूचे मुख्य लक्षण. संतचरित्र ही अवलोकन करण्याची, अभ्यासण्याची गोष्ट आहे, पण त्यासाठी ते समोर तरी हवं ना. त्याचीच सोय श्री दीपक नानांनी सर्वांसाठी केली आहे असं मला वाटतं. थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे, हाची सापडे बोध करा. याप्रमाणे या आम्ही वैकुंठीचे वासी या ग्रंथाच्या माध्यमातून श्रेष्ठ आचार, विचार, साधना, अनुभूती, परमार्थप्राप्तीसाठी दृश्य संसार, देह, शरीर, तहान, भूक, लौकिक सुख या सर्वांवर मिळवलेला विजय आणि आपल्या ध्येयासाठी कटिबद्ध राहून अलौकिक सुखाची, आनंदाची प्राप्ती कशी करता येते हे आपल्या लक्षात येणार आहे. सर्व संतांची चरित्र मिळवून वाचण्याऐवजी या दोन भागात आपल्याला शतसंतचरित्र घर बसल्या वाचावयास मिळणार आहेत. ही खरोखरीच आपल्या भाग्याची गोष्ट आहे. संतचरित्रांचा खऱ्या अर्थानं अभ्यास व्हावा अशी सद्गुरू परंपरेच्या ठिकाणी विनम्र प्रार्थना करून लोटांगण घालतो आणि ही शब्दसुमनं सद्गुरू श्री दासराम महाराज आणि सद्गुरू श्री अण्णा महाराज यांच्या चरणी समर्पित करतो. श्री दादांचं लेकरू आणि श्री अण्णांचं वासरू प्रसन्न पा गोखले. शब्दसुमने या लेखाचं वाचन आपण ऐकलं. आता उद्याच्या भागात प्रकाशकाचं मनोगत नारायण नरसिंह जमखंडी यांनी लिहिलेल्या लेखाचं वाचन आपण ऐकूया. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.